शिवरायांस आठवावे,जीवित तृणवत मानावे, हरघर शिवचरित्र या उदात्त हेतूने छत्रपती सेवा प्रतिष्ठान आणि एम आय टी विद्यापीठाच्या वतीने भव्य ग्रंथ प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मंगलदेशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. या महाराष्ट्र देशाची जितकी महत्ता गाऊ तितकी कमीच. मंगलवाद्य टाळ मृदुंगांच्या गजरात या भव्य ग्रंथांचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. शककर्ते शिवराय पाचवी शिवावृत्ती, राजा शंभू छत्रपती पाचवी शिवावृत्ती आणि सूर्यपुत्र तिसरी आवृत्ती असा भावपूर्ण प्रकाशन सोहळा पार पडला.
रायगडाशी प्रत्यक्ष हृदगत साधलेले शिवकथाकार म्हणतात, दुर्ग दुर्गेश्वरा रायगडा, किती भाग्यवंत आहेस रे तू. तो निश्चयाचा महामेरू तू डोळ्यांनी पाहिलास. त्या श्रीमंत योग्याचे किती वार दर्शन घडले तुला. तो नरपती, हयपती, गजपती, गडपती, भूपती, जळपती किती वेळा तू डोळ्यात साठवून ठेवलास. तू राजांचं हसणं पाहिलंस, रुसणं पाहिलंस, रागावणं पाहिलंस, समजावणं पाहिलंस अन कदाचित रडणंही पाहिलंस. मातोश्री जिजाऊ साहेब निजधामास गेल्या त्यावेळी. रायगडा, त्या महापुरुषाचं एक वार तरी दर्शन घडव रे मला, असं मी काकुळतीला येऊन म्हणालो होतो तुला, आठवतं ना? त्यावेळी तू उत्तरला होतास, नाही पोरा, बहुत बिकट कर्म आहे ते. तुम्ही लोक इथे येता, चार घटका राहता आणि परतले की महाराजांना विसरून जाता. नाव त्यांचं घेता आणि कीर्ती आपलीच गाता. उतता मातता घेतला वसा टाकून देता. कसे घडावे दर्शन त्यांचे तुम्हास? पण त्यावेळी मी निर्धारानं म्हणालो होतो, नाही रायगडा, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. एकदा तरी विश्वास ठेव ना रे माझ्यावर. दातांचं खिंडार झालेल्या सुरकुतलेल्या तुझ्या चेहऱ्यावर त्यावेळी थोडंफार समाधान तरळलं होतं. आश्वस्त करीत मग तू म्हणाला होतास, ठीक आहे पोरा, मधून मधून येत जा, नेत्री सारा आसमंत साठवून ठेव इथला, मन तरल होईस तोवर.
राजियांच्याच चिंतनात मग्न राहा. कधी काळी मन तरल झालंच तर होईलही तुझी इच्छा पूर्ण. दुर्गेश्वरा, तुझ्या आशीर्वादानं अंधुकसं का होईना पण महाराजांचं दर्शन घडलं. तेच शब्दांच्या चिमटीत पकडून तुझ्या चरणी ठेवतो. पोहोचवशील ना महाराजांपर्यंत?
विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी देखील आपल्या भावना याप्रसंगी व्यक्त केल्या.
मित्र हो, मी आमचं जे एम I T Vishwashanti Vidyapeeth, त्याच्या सर्व निगडीत संस्था आणि आळंदी देहू परिसर विकास समिती या सर्वांच्या वतीनं पहिल्यांदा मी नागपूरकरांचे म्हणत असताना खरं म्हणजे गुरुवर्य आदरणीय विजयराव देशमुख यांच्या इथे येण्याच्या किंवा त्यांच्या आगमनाने हे सभागृहाची उंची वाढली असं मला वाटलं. वर्णन खूप झालं गेलं. मग मिलिंद पांडेंनी सार्थ शब्दामध्ये आपल्यासमोर हा विषय मांडला. मी खरं म्हणजे तुमच्या ऋणामध्ये राहणं मला जास्त आवडेल. आभार मानणं मला काही फार चांगलं वाटत नाही, पण मी माझ्यापुरतं बोलायचं झालं तर सर ते शेवटी की मी काय करू शकतो किंवा मी काही करू शकलो का असा विषय आहे. संकल्प कोणता? आजच्या सभागृहामध्ये या महाराष्ट्राला जेव्हा छत्रपती शिवरायांची भूमी, ज्ञानेश्वराची भूमी, तुकोबाची भूमी म्हणून ही ओळखली जाते.
आता माझे मित्र आदरणीय श्रीनिवास पाटलांनी जो उल्लेख केला मगाशी, मी तुम्हाला सांगेन, श्रीनिवास पाटलाची आजी मला आठवण झाली, मी सांगितलं श्रीनिवासना, महिन्याची वारी करायची, सातारा जवळ होतं ना, पण आजारी जर पडली, ताप आला, काही झालं तरीसुद्धा महिन्याची वारी चुकवायची नाही. आणि ती औषध म्हणून काय घ्यायचं तर वाटीत पाणी घ्यायचं एक ग्लासामध्ये आणि त्यात आबीर बुक्का टाकायचा आणि ते पाणी प्यायचं, पण वारी चुकवायची नाही. त्याचं फळ म्हणजे हे श्रीनिवास बाळ होतं मगाचं. ज्या पद्धतीने तुम्हाला त्यांनी शिवरायांच्याबद्दल खरं म्हणजे ते खूप सुंदर प्रेझेंटेशन होऊ शकलं असतं, पण ये हृदयीचे ते हृदय घातले अशी जी भावना आहे, किंवा मगाजी महाराजांनी उल्लेख करताना त्यांच्या जीवनातले जे अत्यंत टचिंग असे अनुभव आहेत की शिवरायांच्या समाधीपाशी काय घडलं, कुठून संदेश आला, लिखाण कसं सुरू झालं, कोणता तो आवाज होता, कुठून तो ध्वनी प्राप्त झाला, संदेश दिला गेला आणि हे जीवनात कार्य घडलं. पण एकच शब्द ते बोलले, मी करत नाही, मी केलं नाही, अहंभाव नाही. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये त्यांना माहीत आहे की सत्य संकल्पाचा दाता नारायण असं म्हणतात. संकल्प निर्मळ असेल, शुद्ध भावनेने असेल, निस्वार्थपणे केला असेल तर त्याचं फळ म्हणजे आजचं त्यांचं जे कार्य जीवनातलं, त्याची मला आठवण झाली. अशी माणसं सहसा भेटत नाहीत. या भेटीगाठीसुद्धा हा नियतीचा संकेत आहे असं आमचं मत आहे. समोर माझे मित्र शहाबुद्दीन पठाण आणि माझं नाव आहे विश्वनाथ कराड, पण पूर्वजन्माचं नातं आहे काहीतरी. कशी भेट झाली? एका गौंड्याचं पोरग, दगडं घडणाऱ्या बापाचा मुलगा आणि महाराष्ट्राचा डायरेक्टर पाच वर्ष, नागपूर विद्यापीठ संघाचं ठिकाण मुख्य, आणि व्हाईस चान्सलर कोण? S N Pathan. कसं काय जुळायचं पंडितजी? पण जुळलं बुवा. आणि I C C R, government of इंडियाचं I C C आरचा vice president Karan Singh बरोबर हा प्रवास आणि शेवटी इथे मुक्काम.
मोठे मोठे व्हाईस चान्सलरचे पद त्यांना चालून आली होती. मी का सांगतो, मोठेपणा सांगत नाही, की आमचा असा विश्वास आहे जे की ज्या सभागृहामध्ये याचा तुम्हाला जर सांगितलं कोणी की याचा डिझायनर कोण, तर नीट बघून घ्या, नजर टाकून बघा. आणि जर तुम्हाला कोणी असं म्हणलं की याचा डिझायनर विश्वनाथ कराड आहे, तुम्हाला खरं वाटेल का? नाही वाटणार. डोमचा उल्लेख केला आणि in the known human history असं म्हटलं आहे. ज्ञात मानवी इतिहासामध्ये जे पहिलं कार्य घडलं तेही ज्ञानेश्वर तुकोबाच्या नावाने घडलं. त्याला करणसिंग साहेबांनी शिक्षणाच्या क्षेत्रातला ताजमहाल असं वर्णन केलं.
What a joy it is to be in this magnificent structure. I must congratulate Vishwanathji. He has created a Taj Mahal of education.
मग आपल्याला गर्व होण्यासारखंच नाही. पण मी तुम्हाला पुन्हा सांगतो की नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंत असा सिद्धांत आहे. ती नम्रता आणि संपत्ती आणि दया वसती जेथ एके ठाया तेथ जाण धनंजया विभूती माझी. आणि आत्ता ज्याचं वर्णन केलं गेलं मगाशी, स्पिरिच्युअली ओरिएंटेड सायंटिफिक लॅबोरेटरी असं म्हटलं आहे. जग म्हणतंय बरं का, मी नाही म्हणत. The entire world is looking to this monumental creation which is a spiritually oriented scientific laboratory. हा प्रयोग, शब्दप्रयोग पहिल्यांदा जगात घडतो आहे आणि तो संत ज्ञानेश्वर तुकोबाच्या नावाने घडतो आहे. पण तुम्हाला मुद्दाम सांगतो, हे सर्व होत असताना माझ्यापुरता एक विचार मनात आला. छत्रपती शिवरायांचा जय जयकार हा सध्या फार गाजतो आहे जगभर. पण मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांचं वय सोळा वर्षाचं आहे, सोळा सतराच्या आसपास, आणि जिजाऊ मातेचा हा सुपुत्र त्याच गडावर त्या महादेवाच्या पिंडीवर स्वतःचं करंगळी कापून रक्ताची धार सोडून हिंदवी स्वराज्याची भाषा होते. महाराज आपल्याकरता मुद्दाम आठवण देतो. मला हा शब्द एवढा भावतो की हिंदवी स्वराज्य ही संकल्पनाच केवढी मोठी आहे पहा. सर्व मानवतेला बरोबर घेऊन जाणारी ही संकल्पना आहे. आपल्या भारताचं वैभव, या भारतभूमीचं वैभव त्या एका शब्दामध्ये साठवलं आहे. तर त्याचं अनुकरण करण्याचा संकल्प मी मनापासून सोडलेलाच आहे पूर्वीच, पण आज तुमच्या साक्षीने पुन्हा सांगतो की आमचे जे कोणी हे असतील तर मला असं वाटतं की याचा अर्थ आपण समजून घेऊया.
या शब्दावरून राजकारण घडताना पाहिलं की मला थोडी वेदना होते, बरं नाही वाटत. कारण का परवा रामराजे निंबाळकर भेटले फलटणचे, ते पाहुणे होते आमच्या इथं. आमच्याकडं आता नवीन एक शास्त्र निघालं आहे, लक्षात ठेवा. आम्ही जेव्हा संत ज्ञानेश्वर, पण संत नुसता नाही, फिलॉसॉफर संत ज्ञानेश्वर, फिलॉसॉफर जगद्गुरू संत तुकाराम महाराज असा शब्द आहे. एकोणीसशे शहाण्णव साली जेव्हा पहिली जागतिक परिषद घेतली गेली त्याचं हे प्रांगण आहे. आणि ज्या वेळेला पहिल्यांदा असं ठरलं की संत ज्ञानेश्वर म्हणतो पण हे तत्वज्ञ होते का नाही, Aristotle, Socrates, Plato, Kant, Hegel, Spinoza अशी मोठी यादी आहे जगात, पण त्यात भारतीय एकही नाव नाही. घडलं कसं? तर खूप मोठा वाद आहे. डॉक्टर बारलिंगे, सुरेंद्र बारलिंगे नागपूरचे, तुमच्या शिवदास बारलिंगेंचे बंधू, संस्कृतचे पंडित, गणिताचे शास्त्रज्ञ मोठे आणि फिलॉसॉफीचे तत्वज्ञ जगातले मोठे. तर ते मला म्हणत असे, तुला काय फिलॉसॉफी कळते का रे, अभ्यास केला का? तर मला नाही म्हणावं लागत होतं. आणि मग तीन वर्ष वादविवाद चालत राहिला आणि सरते शेवटी एकोणीसशे शहाण्णवला the first world parliament of science, religion and philosophy आयोजित करण्यात आला. सातशे प्रतिनिधी आले जगातले, संत, शास्त्रज्ञ आणि तत्वज्ञ, तिघांचा मेळ झाला. आणि विषय होता की संत ज्ञानेश्वर माऊली किंवा तुकाराम महाराज तत्वज्ञ होते का नाही. बाकी काही बोलत नाही. आता तुम्ही पाहतात की जगातला सर्वात सुंदर, भव्य, दिव्य आणि ज्याला श- अध्यात्माची वैज्ञानिक प्रयोगशाळा असं नाव दिलं गेलं आहे. हा काय नियतीचा खेळ आहे? तर जसा नियतीने आज आमची भेट घातली, हे नियतीचा संकेत आहे. काहीतरी आम्हाला म्हणजे महाराजांना तर त्यांना ऑलरेडी ती उपरती झालेली आहे, त्यांनी तर कार्य केलं आहे. पण मला असं वाटतं की आमच्या संस्थेचंही भाग्य आहे की या निमित्ताने अशा संत सज्जनाची, सत्पुरुषाची निस्वार्थ भावनेने अहंकाराची गोठी न लगे अज्ञानापाठी सज्ञानाची कंठी झोंबत असे म्हटलं आहे.
याती कुळ माझे गेले हरपोणी असाच उद्देश आहे. आता नवीन एक शास्त्र आलं आहे समोर आणि त्यांनी म्हणलं की नुसतं इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट आणि बाकीचा अभ्यास करण्यापेक्षा you should start the schools of consciousness and reality असं म्हटलं आहे. चैतन्य स्वरूप शक्ती, अणुरेणू थोकोडा आणि तुका आकाशा एवढा. अर्थ तर समजून घे, वाचून तर बघ. तसंच छत्रपती शिवरायांचं चरित्र वाचून कमीत कमी काही संकल्प आपण मनाशी करूया. देशभरच्या थोर मंडळींना माझी विनंती आहे की कृपा करून हा जो दोष निर्माण झाला त्याच्यापासून खरी भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञान याचं दर्शन फक्त विश्वगुरूच्या रूपात देता येईल तेव्हा की तुम्ही सद्गुणी असाल तेव्हा. आणि सद्गुणांची पूजा हीच ईश्वर पूजा. दुसरं लक्षात ठेवा, कोणतीही पूजा लक्षात ठेवा. पठाणचं पुन्हा सांगतो की पवित्र कुराण, तर मी मागे एकदा पठाणना असं म्हटलं, पठाण आमच्याकडं ज्ञानेश्वरीचं पारायण असतं, गाथेचं पारायण असतं, रामायण असतं, इस्लाममध्ये कुराणचं काही कोणी सांगतच नाही रे, कुराण आम्हाला कळतच नाही. माझ्याच गावी दर्श ए कुराण नावाचा उपक्रम आहे. तर ते म्हणले कोणी ऐकतच नाही, स्त्रियांना यायचं नसतंय. तर म्हणलं तू सांगायचं आणि मी ऐकायचं, तू वक्ता आणि मी श्रोता, दोघंच बसू. पण पहिलं दर्श कुराण केलं. मला असं वाटतं याचा अर्थ, धर्म शब्दाचा अर्थ समजून घेण्याकरता आजचा जो उपक्रम आहे हा, आणि ज्या पद्धतीने विजयराव देशमुखांनी जे जीवनाचं एक वृत्तांत म्हणा, जीवनाचं ध्येय म्हणा, जीवनाची साधना म्हणा, ज्या निष्ठेने, ज्या श्रद्धेने, ज्या भावनेने त्यांनी जीवन समर्पित केलं या कार्याला, माझ्यापुरता आता हे मोठेपण नाही, पण आमचे जे काही संस्था असतील तर शंभर पन्नास पुस्तकं घेणं म्हणजे मी काही मोठं काही करत नाही, पण याच्यापेक्षा अजून काही याच्या कार्यामध्ये आपण सहभाग करू शकू का? मिलिंदराव, तुम्ही व्हाईस चान्सलर आहे, तेव्हा तुम्ही उभं राहून आता आमचं भावना लक्षात घ्या आणि सहकार्य करून यांच्यामधून ह्या ग्रंथाचं आपल्या जेवढ्या संस्था असतील तिथं तरी प्रत्येक ह्याच्यामध्ये पोहोचावं एवढं पहा, शंभर दोनशे. तेव्हा जास्त बोल न बोलता मी अभिवादन करतो आपल्या सर्वांना. महाराजांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. तुमच्या हातून असंच कार्य घडावं आणि निश्चितपणे कुठेतरी जवळ येऊया. आणि हे पुण्यकर्म जे आहे की ज्याला मी असं म्हणालो की हिंदवी स्वराज्याची कल्पना, हिंदवी स्वराज्य शब्द लक्षात ठेवा, दुसरे शब्द विचार करू नका. माऊलीचे शब्द काही आहेत जे सांग बोलण्यासारखा वेळ नाही आता, पण आजच्या पुरतं आपण हिंदवी स्वराज्याची कल्पना, भारताच्या विश्वगुरू होण्याच्या दिशेने येणारी कल्पना एवढं लक्षात ठेवू.